शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार bhaskar jadhav यांनी आपल्याला माफ करावं अशी आपली इच्छा असल्याची प्रांजळ कबुली शिवसेनेचे आमदार nilesh rane यांनी दिली आहे. झी चोवीस तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी हे विधान केलंय. कोकणातील एका सभेमध्ये आधी bhaskar jadhav यांनी नारायण राणेंसंदर्भात अपशब्द वापरले होते आणि त्याला आपण नंतर सभेमधूनच तीव्र शब्दातून प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र आपले वडील नारायण राणे आणि bhaskar jadhav यांचे जुने संबंध आहेत, ते आपल्या विधानामुळे बिघडल्याचं त्यावर राणेंनी सांगितलेलं होतं आणि त्यामुळे bhaskar jadhav यांनी आपल्याला माफ करावं अशी आपली इच्छा असल्याचं nilesh rane म्हणालेले आहेत.
राणेसाहेब बोलले, तुझ्यामुळे माझे आणि भास्कर जाधवांचे संबंध खराब झाले, तर तू जा आणि तिकडे त्यांच्यासमोर जे काय सॉरी म्हणायचं आहे, दिलगिरी व्यक्त करायची, ते सगळं जे काय आहे ते तू तिकडे जाऊन त्यांच्याशी बोल, कारण का तुझ्यामुळे आमचे घरचे संबंध खराब झाले. मी बोललो, बघा साहेब, तुम्हाला स्टेजवरून शिवी घातली गेली, ती सभा कोणी दाखवली नाही. त्याच्यावर त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे साहेब पण होते. जेव्हा कणकवलीमध्ये सभा झाली, हसत होते, टाळ्या मारत होते, त्यांना मजा येत होती सगळ्यांना. जेव्हा राणेंबद्दल किंवा राणेंना शिव्या घालत होते तेव्हा मी साहेब फक्त रिप्लाय दिला तिकडे जाऊन. अच्छा, मी सभेच्या सुरुवातीला म्हटलं की मी फार टोकाचं बोलणार आहे, तर ज्यांना कोणी इथून उठून जायचं आहे त्यांनी कृपया करून आत्ताच ह्या सभेच्या सभेचं ठिकाण सोडावं. हे जर तुम्ही सभेच्या सुरुवातीला सुरुवातीपासून तुम्ही जर बघितलं असाल तर ते मी बोललेलो आहे.
कारण ते सिनेमात तुम्ही देता ना ए रेटिंग की हा डिस्क्लेमर, तसा तुम्ही दिलात, पण ही सभा आहे नि- निलेश, ही सभा होती पब्लिक.
डिस्क्लेमर डिस्क्लेमर साहेब, मला सगळं मान्य आहे, पण माझ्या आईवडिलांना नका ना बोलू तुम्ही.
ठीक आहे, पण मग बघा ना, तुम्ही वडिलांनीच तुम्हाला जाऊन सांगितलं की तुम्ही जाऊन दिलगिरी व्यक्त करा, मग हे सांगावं लागतंय का?
हो हो हो, सांगावं लागतं ना. बघा, जसं मी तुम्हाला बोललो, माझ्या वडिलांवर किंवा तुमच्या आईवडिलांवर मी काय बोलायला गेलो तर तुम्हालाही आवडणार नाही. पण जर मला को तुम्हाला कोणतरी बोललो की नाही तू जाऊन जरा तुम्ही जाऊन बोलून या, तर तुम्ही ऐकणार ना कोणाचं तरी. आयुष्यामध्ये कोणाचं तरी ऐकावं लागतं.
पण मग झालं की नंतर पॅचअप भास्कर जाधवांशी तुम्ही जाऊन बोललात काय, दिलगिरी व्यक्त केली काय?
नाही नाही, नंतर जाधव साहेबांशी माझं कधी बोलणंच झालं नाही, त्यांचा कधी फोनच आला नाही.
पण आता थोडंसं मागे वळून बघताना असं वाटतं की हे चूक होतं सगळं आपण करतो हे सगळं चूक
नाही, वड आई वडिलांसाठी केलेली कुठलीही घटना ही माझ्याकडून चूक झाली असं मी मानत नाही. हां, कुठेतरी जास्त तोंडातून सुटून गेलं असेल किंवा निघालं असेल, पण ते जर माझ्या आईवडिलांवर काय बोलले नसते तर मीही बोललो नसतो. म्हणून रिग्रेट नाही आहे मला, काय असं वाटत नाही की मी कुठेतरी चुकलो. हो, पण त्यांनी मला माफ करावं अशी माझी इच्छा आज आहे. कारण का मला साहेबांनी सांगितलं की बघ, माझे आणि त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध तुझ्यामुळे बिघडले, तर मी साहेबांचं नुकसान करू शकत नाही.
नाही.